सोयगाव भागात अवैध गर्भपात केंद्रावर धाड डॉक्टर सह चार संशयित ताब्यात मालेगावात सोयगाव भागातील एका बोगस डॉक्टराकडून अवैध गर्भपात सुरू होता त्या अवैध गर्भपात केंद्रावर स्थानिक गुन्हे के शाखेचे पथक व जिल्हा आरोग्य विभागाने एकत्रितरित्या धाडमारत कारवाई केली मालेगावातील सोयगाव भागातील एका बंगल्यात सुरू होता हा सर्व प्रकार बोगस डॉक्टर दोघं महिलांसह चौघा संशयितांना अवैध गर्भपात करताना रंगेहात पकडले अनेक दिवसापासून एका बंगल्यात हा अवैध गर्भपाताचा प्रकार सुरू होता अशी गोपनीय माहिती नुसार स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली गर्भपात सुरू असलेल्या महिलेला पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे दरम्यान बच्छाव शॉपिंग सेंटर येथे साई संजीवनी सेवाभावी क्लिनिकमधील आयुर्वेदिक उपचाराच्या नावाखाली डॉक्टर संदीप सावंत व त्यांच्या हाताखाली लश्विनी गायकवाड राहणार शरदनगर कलेक्टर पट्टा मालेगाव दुसरी मनीषा टाकडकर गिरणा स्टील पेट्रोल पंपाच्या मागे अयोध्यानगर किशोर जाधव राहणार अयोध्यानगर विनोद भगवान रा जाधव राहणार जयराम नगर शेगाव यांच्याकडे कोणत्याही प्रकारची डिग्री नसताना ते स्त्रियांची सोनोग्राफी बेकायदेशीर करीत त्यांना मुलगा आहे की मुलगी असे सांगून मुलगी असल्याचे समजताच गर्भपात करत व मालेगावातील स्वामी मेडिकल व नचिकेता मेडिकल एजन्सी येथून बेकायदेशीररित्या गर्भ पाण्याच्या गोळ्या तसेच आवश्यक लागणारे औषधे सर्जिकल साहित्य देखील स्त्री भ्रूणहत्या करीत आहेत व लोकांकडून बक्कड पैसा उकळल्याच्या आरोपावरून मालेगाव महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री आहेर यांच्या तक्रारीवरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी संकलन विभाग मालेगाव अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा